ये बेले. ओ बाबू. इकडे ये ना, चल. आशिष दादा नमस्कार. बाई मनीषा ताई, खूप दिवसांनी. हा, खूप दिवसानंतर म्हटलं चालू करून बघते. काय माऊ? जय भीम ताई, जय भीम आशिष दादा. झाला का नाश्ता वगैरे रुपाताई, आशिष दादा? लाईक करून आली. Thank you Rupatai, thank you Ashish दादा. आशिष दादा नमस्कार करताय रुपाताई. माऊ काय करते? माऊ खेळते. हाय कर माऊ सगळ्यांना. हाय कर बेटा. इकडे बघ, हाय कर. हाय. हाय कर. ते रुपा मावशीला हाय कर. मावशीला हाय कर. हाय. अरे बापरे. वा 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 वा. हे घे चल. हाय बेटा. गोड गोड माऊ. बघ तू दे फ्लँकीज दे मावशीला. फ्लँकीज दे माऊ. दे फ्लँकीज दे. खेळते. मस्त. कोठे होते ताई? आशिष दादा, असंच कंटाळा येत होता लाईव्ह घ्यायचा, तर काही घेत नव्हती लाईव्ह, बाकी घरीच होती. कुठं लग्न वगैरे चालू होते, लग्नाला जाणं येणं असं चालू होतं. झालं का जेवण? नाही, स्वयंपाक राहिला अजून रुपाताई. हाय ताई, नमस्कार. नमस्कार प्रकाश दादा. काय बनवलं आज? आज स्वयंपाक बाकी आहे अजून, आता करेल रुपाताई, अजून काही केला नाही, आता करेल. हे माऊला पण बरं नाही आहे, तिला ते लस दिलेली आहे ना 18 महिन्याची, मांडीमध्ये आणि हातामध्ये राहते ते, तर तिला ताप ताप होतात. आज बरं वाटते थोडं.
सांग, कुठं दिलं तर तुला इंजेक्शन? कुठं दिलं डॉक्टरनी? इथं. हां, कशी रडली होती माऊ? कशी रडली होती माऊ? माऊ कशी अशी रडली होती? काय झालं माऊला? ते लस दिली होती तिला, ते 18 महिन्याची राहते ना, ते दिली होती हातामध्ये आणि पायामध्ये. तर पाय बी सुजला होता, हात बी सुजला होता आणि ताप येत होता तिला. आता जरा बरं आहे. कुचू केलं ना डॉक्टरनं माऊ. हा, टोचली चांगली, जोरात टोचली होती. सुजून गेला होता तिचा पाय पण सुजला होता. मांडी मांडी जास्त सुजली होती हातापेक्षा. तिला पाय असा हलवता पण येत नव्हता. ताप येतो त्या लसने. हा, भरपूर ताप होता तिला. 3 दिवस आला, आज चौथा दिवस आहे. तर पाय बी उतरला आता थोडा आणि ताप पण उतरला. ताप पण जास्त होता आणि सुजून गेलं होतं पाय हात दोन्ही पण. हे घे माऊ. या पटापटा. कुठे गेले बाकीचे सगळे? गेले गायब. नमस्कार ताई. नमस्कार सतीश दादा, नमस्कार. हो, येच आता परत टाके कर जमा आहे सर्व. माऊ जेवलीस का? माऊ बघ ते मामा काय म्हणता. जेवली तू? ते मामा विचारताय जेवली सा. जेवली का तू? म्हणा नाही अजून मामा. सा. पिन आला का नाही? पिन आला नाही अजून रुपाताई, नाही आला. झाले माझे $10 पण आला नाही अजून. किती दिवसाने येतो काय माहिती, अजून नाही आला. तुमचा आला का? झाले माझे $10 झाले, पण काही आला नाही अजून. ये माऊ वरण भात खायला. <laughs> बघ ते मामा बोलवताय वरण भात खायला. म्हणा आलीच लगेच, लगेच आली म्हणा मामा. ये इकडे.
आली म्हणा, लगेच आली. ताई, जेवण झालं का तुमचं? नाही दादा, अजून झालं नाही जेवण. हां, स्वयंपाक बाकी आहे अजून. अप्लाय केलं का? अप्लाय केलं का? हो रुपा ते आपलं चॅनल मोनोटाईज होते तेव्हाच आपण अप्लाय करतो ना ॲड्रेस वगैरे, तेव्हा ते केलेलं आहे मी. जेव्हा आपलं चॅनल मोनोटाईज होते तेव्हा सर्व माहिती भरणं पडते ना, गुगल अकाउंट वगैरे बनवणं पडतं. तर ते केलं होतं मी ना. ॲड्रेस व्हेरिफिकेशन करावं लागतो. तर आपलं चॅनल मोनोटाईज होते तेव्हाच करणं पडतं ना ते व्हेरिफिकेशन? आता डॉलर झाल्यानंतर नाही करणं पडत ना? डब्यात खेळणी आहे का गमा? हो, ते ABCDचे आहे आणि मोबाईल दाखव मध्ये माझ्याकडे कॅमेरा कर आणि मग हे फेकते. ते कॅमेऱ्याच्या पुढे अशी फेकते. परत व्हेरिफिकेशन करणं पडतं का रुपाताई? कारण मी ते चॅनल मोनोटाईज झालं ना तेव्हाच मी न केलेलं होतं. ॲड्रेस वगैरे सर्व गुगल अकाउंट बनवलं होतं. परत करणं पडतं का ते नाही माहिती मग. पेन किंवा व्हॅलिड ID पत्ता दाखवावा लागतो. नाही, ते नाही केलं मी. कारण जे आपलं तेव्हा चॅनल मोनोटाईज होते मी तेव्हाच ते ॲड्रेस वगैरे सर्व त्याच्यामध्ये हे केलं होतं. आपला मोबाईल नंबर वगैरे सर्व. आणि मग परत कशावर करणं पडते? क्रोमोमध्ये करणं पडतं का व्हेरिफिकेशन? बस. हो, करा ना मग पॅन किंवा क्रोमोमध्ये करणं पडतं का रुपाताई? रुपेश दादा, अय्यो मनुताई, हाय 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 रुपेश दादा, कसे आहात तुम्ही? अमोल दादा आले. ताई साहेब नमस्ते. ओळखलं का की नाही गरीब माणसांनी तुम्हाला? माऊ कशी आहे? ओळखलं ओळखलं अमोल दादा, का बरं नाही ओळखणार? तुम्ही कसे आहे? माऊ पण मस्त आहे. तुम्ही कसे आहे? 4 number like done. Thank you Rupesh दादा. हाय माऊ, हाय कर बेटा मामाले. हाय हाय हाय. माझं तर प्रॉब्लेम झाला होता, पत्ता चुकला तर वापस गेलं, पुन्हा अप्लाय केलं, मग आलं घरपोच. हा का? मी बघते क्रोमोमध्ये करणं पडतं ते व्हेरिफिकेशन की काय, तेवढं सांगा फक्त. कारण मी जेव्हा चॅनल मोनोटाईज झालं होतं ना तेव्हाच केलेलं आहे ते सर्व. त्याच्यानंतर मी काही केलं नाही मग दुसरं. रुपेश दादा, माऊसाठी बघ मँगो पाठवून काय आंबा. वाव, हा हा, खाल्लं खाल्लं. लहान लाडो रुपेश दादा, उमेश दादा हाय कर, उमेश मामाला हाय कर. ताई साहेब, माझी तब्येत बरोबर नव्हती, त्यामुळे लाईव्ह वरती येत नाही. नाश्ता वगैरे केला की नाही तुम्ही? हो अमोल दादा, काय झालं तब्येतीला? मी पण आज लाईव्ह खूप दिवसानंतर लाईव्ह चालू केली. अचानकच हे माऊ खेळत होते तर चालू केली. लगेच बंद बी करणार आहे, जास्त वेळ नाही घेणार आहे. तर तुमची तब्येत वगैरे आता बरी आहे का? काय झालं होतं? नाश्ता वगैरे नाही झाला माझा अजून. हो, क्रोमोमध्ये करावं लागतं. ओके, क्रोमोमध्ये व्हेरिफिकेशन करावं लागतं. मी बघते ऑप्शन. हाय माऊ, हाय रुपेश मामा. तुम्हाला पर्सोनाचं ऑप्शन आलं नाही का? पर्सोना नाही रुपाताई, नाही. हे कोणतं ॲप्स आहे मला नाही माहिती आहे, कोणतं ऑप्शन आहे मला नाही माहिती आहे. तुम्हाला पर्सोनाचं ऑप्शन आलं नाही? नाही नाही, आपल्या YT स्टुडिओमध्ये येते का हे ऑप्शन? ते नाही आलं मला. फेस स्कॅनचं ऑप्शन ते मी जेव्हा चॅनल ओपन केलं होतं ना रुपाताई, तेव्हाच आलं होतं मला ते फेस, थांब, फेस स्कॅनचं जे ऑप्शन राहतं ना, ते मी चॅनल मोनोटाईज केलं म्हणजे चॅनल ओपन केलं होतं ना, तेव्हा एकदारच आलं होतं मला, त्याच्यानंतर नाही आलं. स्नेहल, जय भीम, जय भीम स्नेहल, कशी आहेस? सोनू, डुगू कसे आहात? हां हां, दाखव दाखव. हां, तुम्हाला समजले असेल ना काय झालं आहे? माझे ब्लडची चेक केलं आहे. नाही अमोल दादा, मला नाही माहिती. मी नाही म्हणजे मी नाहीच आहे ऑनलाईन, जास्त नव्हती आता यूट्यूबवरती. आज खूप दिवसानंतर आली आणि कोणाच्या लाईव्हमध्ये पण नव्हती. फेस स्कॅनचे पण पिन येऊन जातं, फेस स्कॅननं पण पिन. हा का? आता परत नाही आलं रुपाताई मला, हे कसलंच ऑप्शन नाही आलं परत. माझी माऊ बघू. हो थांब, मी एकदम मजेत. माऊ, डुगू, सोनू कसे आहेत ग स्नेहा? माऊ, स्नेहल मावशीला हाय कर. इकडे बघ, ये माझ्याकडे, ये, ये, ये. ये ग माऊ. नाही, ते $10 झाल्यावर मग येतं फेस स्कॅन. हा का? नाही, मग मला नाही आलं ऑप्शनमध्ये. आपल्या YT स्टुडिओमध्ये येतो का असा मेसेज वगैरे येतो का रुपाताई? मला नाही आला. डुगू, सोनू मजेत. ओके. काय नाश्ता वगैरे झाला का स्नेहल? अगं आम्ही किती तुला इंस्टावरती मेसेज वगैरे केले स्नेहल, तू काही ऑन नव्हती. ठीक आहे मग.
अगं तेच शूटचं चालू आहे रोज. हा का? ते खूप आठवण आली ती आम्हाला. असंच कॉल केला होता तेव्हा पण आठवण आली होती. म्हटलं स्नेहलचं खूप दिवस झाले काही मेसेज नाही, काही कॉल नाही. मेसेज नाही येत. मेसेज नाही येत का? ओके. बघेल मी एकदा प्रोमोमध्ये जे ऑप्शनमध्ये जाऊन गुगल पे नंबरवरती जाऊन बघेल. अर्जुन दादा हाय. हाय अर्जुन दादा, कसा आहेस रे? झालं का जेवण वगैरे? क्रोम येतं ते, क्रोमोमध्ये येतं ते. ओके ओके, बघते रुपाताई मी क्रोमोमध्ये ऑप्शनमध्ये जाऊन. अर्जुन दादा हाय. कारण मला त्याच्यातला काही मेसेज बी आला नाही, काही ईमेल पण नाही आला. क्रोमोमध्ये जाऊन बघते मी एक वेळेस. अर्जुन दादा हाय. ताई, 2 वर्ष होत आली आहे, ब्लड कॅन्सर आहे. 2 वर्ष 5 वेळेस ब्लड चेक केली आहे. 17 तारखेला ब्लड चेक केला आहे. अरे बापरे! हा का अमोल दादा? नाही, मला काही माहिती नाही अमोल दादा. काळजी घ्या पण तब्येतीची. होईल लवकर बरं होईल, कवर होऊन जाईल लवकर अमोल दादा. नमस्कार नमस्कार अर्जुन दादा. Like done, thank you. 4 जुनेला वन फर्स्ट बड्डे आहे. हा हा, डुगू सोनूचा आहे ना 4 जूनला. बघू जमलं तर नक्की येऊ स्नेहल. दोघी ॲड्रेस सेम टाक ताई. दोन्ही ॲड्रेस सेम टाक. हा हा, दोन्ही ॲड्रेस सेम टाक. परत मी क्रोमोमध्ये सेटिंग करते आणि ॲड्रेस सेम टाकते रुपाताई. झालं का जेवण? हो नाही अर्जुन दादा, स्वयंपाक बाकी आहे अजून, करेल आता. ये तू. हो हो स्नेहल, जमलं तर नक्की येते. जमलं तर का? आता पहिले तर बोलली डुगू सोनूच्या बड्डेला येईल नक्की. अगं हो, येईल ना, नक्की येईल. जमलं तर येईल असं म्हणते मी, कारण 4 जून 29 तारखेचा माऊचा बड्डे आहे मे महिन्यामध्ये. तू, डुगू, सोनू सगळे येऊन जा. सोनू, डुगू, सोनूचे पप्पा, तू, पूर्ण फॅमिली ये अगोदर 29 तारखेला. पाऊस पडतो खूप. हा ना, पाऊस पण चालू आहे ग आता इकडे बी, आमच्याकडे पण खूप पाऊस चालू आहे. आता पण वातावरण तेच आहे पावसाचं. रात्री तर भरपूर पाऊस झाला. ओळखलं का मला? नाही नाही, कोण आहे अर्जुन तू? नाही ओळखलं मी. कोण अर्जुन? काही ओळख नाही बाबा. नवीनच दिसतो माझ्या चॅनलवरती. <laughs> तो डब्बा कुठे ठेवला माऊ ना? त्याच्यात भरणं सर्व सामान. अर्जुन दादा हसतोय. तुम्ही पण या सगळे, जिजू, माऊ, तू, तुम्ही फॅमिली या. फेवरेट, मस्त एन्जॉय करू. या नक्की. हो हो, नक्की. नाही आली तरी तुला भेटायला नक्की येईल. आ? आईस्क्रीम तू न कुठं टाकला? तो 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 दरवाजाच्या मागे. ए माऊ, हा दरवाजाच्या मागे. मला वाटलं विसरली. तू विसरला बाबा गरीब माणसांना. रोज नॉनव्हेज, बाहेर फिरू लोकांना वेगळे वगैरे, लोणावळा वगैरे. हो हो, नक्की नक्की स्नेहल, नक्की येईल. बाय बाय ताई, बाय रुपाताई. काळजी घ्या रुपाताई, भेटू लवकरच. <laughs> लाईव्हचं तर काही नक्की नाही राहत आपलं. आम्ही तर डुगू सोनूचं शूट लोणावळा करतोय बाई, काय सांगायचं. लय थकवा येत असेल का ग शूट करता करता? कारण लहान मुलांचं शूट म्हटल्यानंतर त्यांचं मुडावर चालते. जेव्हा त्यांचं मूड असलं तेव्हाच करू शकतो असं. स्नेहल हसते. काळजी घ्या माऊची तुमची पण. हो हो रुपाताई, तुम्ही पण घ्या काळजी. हा, माऊला बाय करा. बाय कर माऊ, मावशीला बाय कर. बाय. फ्लँकीस दे मावशीला, फ्लँकीस दे ना. अंगावर बरसात पाऊस पाडते माऊ ABCDचा. हा पाड. हा हा. चल बाय, टेक केअर. चल बाय स्नेहल, काळजी घे तू पण आणि डुगू सोनूची पण घे. अगं बाई, फोटो लवर आहेत दोघंही. हा, तुम्हाला माहीतच आहे की. हा हा, त्यांना दोघांना पण आवडते बाई फोटो काढायला मस्त. बाय बाय माऊ, बाय बाय. बाय म्हणा मावशी, बाय बाय मावशी. पाऊस करते माऊ, पाऊस पडते. पाड ना, पाड ना, दिसते दिसते. आई, आई, तुझा डिंपल का? तुझी कंबर, तुझा डिंपल. बिगी बिगीला डान्स करून दाखव बरं मावशीला. सोनू जास्त हसू आहे, हसू आहे. हा हुशार. मग थांब. हौशी आहे सोनू, जास्त हौशी आहे. हा, आणि फोटो पण मस्त काढते ग सोनू. तिचे फोटो पण छान आहेत. आता खूप दिवस झाले तिला बघितलं नाही. किती आगाऊ झाली ग माव. बापरे, सर्व बोलते स्नेहल पूर्ण. मस्ती पण लय करते. आता थोडं तिला ते 18 मंथचं इंजेक्शन दिलेलं आहे, तर थोडं हे कोमायली आणि सुकली पण जास्त. नाहीतर बापरे, इतकी मस्ती करते, इतकी खेळते, सर्व बोलते. ती कडू देते फोटो, ते काढू देते फोटो. हा, आईस्क्रीम पाहिजे माऊला, आईस्क्रीम आहे ना मग? काय पाहिजे? इकडे मावशीला सांग काय पाहिजे. हां बोल आजा, काय पाहिजे? काय पाहिजे सांग. आईस्क्रीम काय पाहिजे सांग, लवकर सांग, बोल लवकर. ते गाणं नाही का आता, तुझी कंबर किती नंबर, त्याच्यावर ते इतका भारी डान्स करते माऊ, आहे ना मग? काळजी घे माऊची. हो, तू पण घे डुगू सोनूची आणि तू पण काळजी घे. तुला तर म्हणलं ना मी, ये माऊला बघायचं मला. हो हो, येईल ना, नक्की येईल. हां आऊ, हां बोल. आणि आईस्क्रीम, आईस्क्रीम बोल. ये ना इकडे. काय पाहिजे? हा, ये. ए या बाबाडे. अरे बाबाडे. हो ना, नवीन सॉन्ग एक नंबर, तुझी कंबर सक्ती छकी. हा तेच, मस्त डान्स करते त्याच्यावर माऊ. मस्त कंबर हलवते, तुझा डिम्पल अशी अशी करते, भारी डान्स करते. माऊ करून दाखव ना बेटा मावशीला डान्स. हे एक नंबर तुझी कंबर. हा इकडे इकडे पाहून, इकडे का पाहून कर, मावशीला बघून कर. हा तुझी कंबर इकडे बघ. हा मी आणि ना आणि मी आणि हा बोल. तुझी एक नंबर तुझी कंबर. आई, नको नको नको, मोबाईल नाही, मोबाईल सोड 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 सोड. हा आण तो डब्बा, आईस्क्रीम डब्बा आणि आईस्क्रीम डब्बा. मोबाईल दे माझ्याकडे. अगं लाईन चालू आहे ते. अगं माऊ लाईन चालू आहे ते. हे घे, हा घे, आणून दिला, हे घे डब्बा आणून दिला तुला, घे खेळ. मोबाईल, हा मोबाईल घेऊन पळाली होती माऊ. हा घे घे, काय पाहिजे? हा आणला आणला, काय तर आणला, घे. अरे बाबडे. हा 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 घे, हा घे. कर जमा. चल स्नेहल, बाय. घे काळजी तू पण आणि डुगू सोनूची पण घे. भेटू लवकरच. मी पण करते आता स्वयंपाक. हे घे.
चल बाय कर, बाय कर. बापरे, जे दादा कशा आहात ताई? मस्त. तुम्ही कसे आहात? तुम्ही कसे आहे? तुमचे व्हिडिओ, तुमची लाईव्ह तर व्हायरल आहे बाबा सध्या. एजे दादा व्हायरल आहे. मजेत आहात का? हो हो, एकदम मजेत. तुम्ही? मी पण मजेत आहे. झालं का चहा नाश्ता वगैरे? कसं काय? <laughs> कसं काय? व्हिडिओ छान आहे तुमचे, छान व्हिडिओ सर्व मस्त व्हायरल आहात व्हिडिओ सध्या तुमचे. बघते मी सर्व व्हिडिओ अपलोड करता की पहिलं नोटिफिकेशन येते एजे दादांचं. जमा कर मावतीचं. काय म्हणतो पाऊस वगैरे तुमच्याकडे? जेवण झालं का? नाही, अजून बाकी आहे, स्वयंपाक करते आता, जेवण बाकी आहे. हो का, धन्यवाद. पाऊस खूप आहे आमच्याकडे पण, भरपूर पाऊस आहे. आता थोडं आबरा येईल, काय म्हणतात ते, आभाळ येईल. पाऊस काही पडला नाही अजून. माऊ काय करत आहे? माऊ खेळते, चालू आहे माऊचं खेळणं. हो का? माऊ मस्त बोलते ती गोड. हा माऊ, काय पाहिजे तुला? हा आईस्क्रीम. बापरे बाप रे बाप. कर जमा लवकर, कर जमा, पूर्ण जमा कर. बडबड बडबड करते आता, छान बोलते आता, सर्व येते तिला आता सर्व बोलता. दे फेकून अजून. <laughs> सब पसारा करून ठेवते बाबा, दिवसभर येडं करून सोडते हो याचे दादा. ना लाईव्ह घेऊ देत मले. आता किती दिवसात नंतर लाईव्ह चालू केली मी आज. लाईव्ह घेऊ देत नाही, कोणाच्या लाईव्हमध्ये जाऊ देत नाही. 24 तास तो मोबाईल बी घेऊन बसते. आपण ना घेतलं की लगेच तो मोबाईल पाहिजे तिले. आणि त्याच्यामध्ये ते आता थोडं बिमार, आजारी आजारी पडते, तर त्याच्यामुळे जास्त चिडचिड करते. तसंच राहा ना मग, राहतं मग. हा ना, लहान मुलं तसंच असतात. येडं करून सोडलं बाबा. लहान होती तर जरा बरी होती, आता थोडी मोठी झाली तर जास्त परेशान करायला लागली ती. दिवसभर चालतं असं. हो का, काळजी घ्या. हो हो, याचे दादा. हा आण बेटा. आ मी आणू?
हां, हा घे यू. एकदा चालायला लागले की खूप परेशान कर. हा ना, खूप परेशान करते आता, भरपूर परेशान करते. हे बा, आता फेकून दे ना. नाही, माझ्या हातात नाही आहे काहीच. वातावरण खराब आहे सध्या. हा, त्याच्यामुळेच तिला ताप आणि ते 18 मंथचं लस बी घेतली ना तिने. 18 मंथचे ते इंजेक्शन राहतात मांडीवर आणि हातावर, तर त्यांना जास्त चिडचिड करायला लागली. आमचा ऋतू पण खूप बंड आहे. असता बाबा, लहान मुलं भरपूर असता. जास्त परेशान करता. आणि त्याच्यात त्यांले बरं नसतं तर मग बस डोकं म्याड करून सोडता सर्व. बरं असलं तर जरा खेळता बी चांगले, पण त्यांना बरं नाही वाटलं की मग तर पुरं डोकं म्याड करून सोडता. मार पण खात. मग काय करा आता, ऐकताच नाही तर काय, मार खाल्ल्याशिवाय सरळ होता नाही ते मुलं. हिला समजत नाही अजून, त्याच्यामुळे मारू बी शकत नाही. काही समजत नाही तिला अजून जास्त असं. हो, तेच ना. चालेल मग, घ्या काळजी वगैरे. मी पण लाईव्ह कट करते आता. अ बेटा, हां, फेक. ओके ताई. हो हो, येते दादा. ओके, बाय. काळजी घ्या तुम्ही पण. Bye bye. Bye bye. अय्ये बाबडे, अरे बाबडे.